Chandrapur शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज सोमवारी शहर कार्यकारिणी आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात पक्षाची मोर्चे बांधणी करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीने लढण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे असे आवाहन राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केले. या बैठकीला राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख, माजी मंत्री राजेंद्र शिंगणे, जिल्हाध्यक्षा बेबीताई उईके, जिल्हाध्यक्ष राजेंद्र वैद्य, हिराचंद बोरकुटे, DK Arikar, Sanjay Thakur, Babubhai Isa, कलाकार मल्हारप यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मोठे बळ मिळणार आहे.
इलेक्शन कमिशनला हाताशी धरून त्यांनी काय काय केलं तुम्हाला सर्वांना कल्पना आहे. EVM duplicate, मतदार डुप्लिकेट, मतदार याद्या डुप्लिकेट आणि म्हणून विजय सुद्धा डुप्लिकेट त्यांनी त्यांना त्या पद्धतीनं इलेक्शन कमिशनच्या मदतीने त्यांनी झालं. आता मला एक सांगा, 2019ची निवडणूक झाली लोकसभेची, 5 वर्षांनी 2025ची लोकसभेची निवडणूक झाली. या 5 वर्षात प्रत्येक महाराष्ट्राच्या मतदारसंघामध्ये जेवढे मतदार वाढले, समजा उदाहरण घ्यायचं झालं, एक उदाहरण देतो की राजुरा मतदारसंघ समजा की 5 वर्षामध्ये 2019 ते 2025 या 5 वर्षामध्ये समजा त्या मतदारसंघामध्ये 8,000 नवीन मतदार वाढले असतील, तर लोकसभेची 2025ची निवडणूक झाल्यानंतर 4 महिन्याची विधानसभा झाली, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या 4 महिन्यात वाढले 30,000 मत. म्हणजे 5 वर्षात 8,000 आणि 4 महिन्यात 30,000. हे आले कुठून सगळे मतदार? म्हणजे म्हटलं की मतदारी डुप्लिकेट, की आम्ही ईडीची कारवाई करतो, हमारे पास आओ. आणि ईडीचा धाक दाखवून आपल्या पक्षातल्या अनेक लोकांना त्यांनी तणफोडलं. काँग्रेस पक्षाच्या अशोक चव्हाण मुख्यमंत्री राहिलेला माणूस ईडीच्या धाकाने तिकडे गेला. तुम्हाला सांगतो, पार्लमेंटरी बोर्डाची बैठक जेव्हा विधानसभेसाठी आमची होत होती ना, म्हणजे लोकसभा झाली, विधानसभेच्या तिकीट वाटपाचं बैठक जेव्हा होत होती त्या काँग्रेस पक्षातर्फे अशोक चव्हाण, नाना पटोले आणि वडेट्टीवार तिघं राहिले. आमच्या बैठकीमध्ये होते ते. आणि बैठकीतून एका कुणाचा फोन आला का आम्ही, तर म्हणजे मी आत्ता 10 मिनिटात येतो. नाही, बैठकीत उठून 10 मिनिटं बाहेर गेले, घंटा 2 घंटे आले नाही, तिकडे बातमी आली की गेले होते तिकडे. काँग्रेसचे, राष्ट्रवादी सर्व आपला पक्ष फोडला ईडीच्या धाकाने.
आणि अशा पद्धतीनं संपूर्ण भारतीय जनता पार्टीने राजकारण केलं. माझ्यावर सुद्धा दबाव होता. मी त्यांच्या दबावाला म्हटलं, बिलकुल तुम्हारे साथ आऊंगा नहीं अनिल देशमुख, पवार साहब के साथ में और पवार साहब के साथ में रहूंगा. माझ्यावर ईडीच्या माध्यमातून कारवाई करण्यात आली, खोटे आरोप लावण्यात आले, मला तुरुंगात टाकलं. पण चांगलं झालं, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने माझ्या बाजून निकाल दिला. पुढच्या काळामध्ये काय होते पाहता, आता बीजेपी स्वतःची ताकद कशी वाढते तर पाहून राहिले. एकदा त्याची ताकद वाढली का ते एकनाथ शिंदेला ठेवत नाही आणि अजित पवारला ठेवत नाही. पुढचं काय होईल पाहत. आता पुढच्या निवडणुकीत, पुढच्या 4 वर्षांनी जेव्हा निवडणूक होईल तेव्हा सांगतील, तुम्हाला अकेला लढो, बाद में आपण देखेंगे क्या करने का. आता सफाई काम चालू आहे तिथं, एकनाथ शिंदेची सफाई करण्याचं काम चालू आहे तिथं. आता त्याचा पक्ष कसा छाटता येईल, त्याच्यामुळे बाकी पक्षाच्या मित्रपक्षाची ताकद कमी करण्याचं काम त्या निमित्तानं चालू आहे. या सर्व गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. आज आपल्या पक्षाचे नेते आदरणीय नेते शरद पवार साहेब आहे, एक उत्तुंग असं नेतृत्व आहे आणि इतका मोठा नेता आपल्याला मिळाल्यानंतर आपल्याला काळजी करायची आवश्यकता नाही. फक्त त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता ताईवर नवीन जबाबदारी दिली आहे, त्यांनी जोमाने काम चालू केलेलं आहे. अनेक लोकांची जबाबदारी त्यांनी निवड करून त्यांची जबाबदारी दिलेली आहे. ग्रामीण भागामध्ये सुद्धा राजेंद्रजीच्या माध्यमातून काम चालू आहे. त्याच्यामुळे आपल्या होणाऱ्या पुढील काळामध्ये महानगरपालिका निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीनं ताई सर्वांना बरोबर घेऊन चांगल्या पद्धतीने नियोजन करा आणि जास्तीत जास्त आपले नगरसेवक या चंद्रपूर शहरामध्ये कशा पद्धतीने निवडतील यासाठी आपण सर्व पद्धती चांगल्या पद्धतीने प्रयत्न करावा अशी विनंती करत असतो.
पण 9 महिने झाले सरकार स्थापन होऊन राहिलं, त्या आश्वासनाबद्दल एक शब्द सुद्धा त्या ठिकाणी कोणा काढायला तयार नाही. एक शब्द सुद्धा कोणी काढत नाही. उलट काय चालू आहे तर या महायुतीमध्ये असलेल्या सरकारमध्ये जे 3 पक्ष स्थापन झालेले, तो प्रत्येक पक्ष आपला पक्ष कसा वाढेल, ठीक आहे, प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, परंतु हा पक्ष वाढवत असताना फोडाफोडीचं राजकारण त्या ठिकाणी करून आपला पक्ष वाढवण्याचं काम हे तिन्ही पक्ष अगदी राज्य स्तरापासून तर गाव पातळीपर्यंत त्या ठिकाणी करतात.
खऱ्या अर्थाने साहेब, आपण माझ्या खांद्यावरती जबाबदारी दिली, ही ताकदीने पेलत येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं 2 नगरसेवक होते, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून आणता येईल हा माझा पूर्णपणे प्रयत्न राहणार आहे. आणि जिद्द, चिकाटी आणि सातत्य ठेवून आदरणीय पवार साहेबांनी आपण माझ्यावर विश्वास ठेवला, हा विश्वास सार्थ ठेवत मी संघटनेसाठी काम करणार आहे.